Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
आमदारांना धक्का देत भात गिरण संस्थेच्या निवडणुकीत sudhakarghare यांचे वर्चस्व. karjat भात गिरण सहकारी प्रक्रिया संस्था निवडणुकीत पुन्हा एकदा राष्ट्रवादीनं आपलं वर्चस्व राखलंय. sudhakarghare प्रणित सहकार विकास आघाडीच्या सर्व सदस्यांचा विजय झालेला असून आमदार महेंद्र थोरवे यांचे निकटवर्तीय आणि शिंदे गटाचे पदाधिकारी उमेदवार पराभूत झाल्याने आमदारांना धक्का बसल्याचं बोललं जात आहे. सुधाकर परशुराम घारे यांनी या निवडणुकीत सक्रिय सहभाग घेऊन विधानसभेच्या निवडणुकीची जणू ही नांदी असल्याचं दाखवून दिलंय. आणि यावेळी sudhakarghare यांचे वडील परशुराम घारे पुन्हा एकदा सर्वसाधारण गटातून निवडून येत त्यांनी आपले राजकीय वर्चस्व राखलेलं आहे. 15 वर्ष संचालक, 3 वेळा चेअरमॅन असलेले आप्पा घारे यांचे राजकीय बाळकडू sudhakarghare यांना या राजकारणात मिळालेलं आहे. आणि सविस्तर वृत्त असं की रविवार दिनांक 21 जुलै रोजी karjat भातगिरण सहकारी संस्था लिमिटेड, मुक्काम पोस्ट दहिवली, तालुका karjat, जिल्हा रायगड या संस्थेच्या सन 2024 ते 2029 साठी गट क्रमांक 1 ते 7 निहाय सकाळी 8 ते सायंकाळी 4 पर्यंत मतदान पार पडलं. karjat तालुक्यातील नोंदणी असलेले शेतकरी सदस्य 10,099 पैकी 607 मतदान पार पडलं. 1099 पैकी 607 सदस्यांचं मतदान पार पडलं. निवडणूक निर्णय अधिकारी सुनील किसन दांगट, सहकारी अधिकारी श्रेणी 2 अधीन सहाय्यक निबंधक सहकारी संस्था karjat तालुका जिल्हा रायगड. एकूण कमिटीची संख्या 13 होती. आणि या निवडणुकीत सर्वसाधारण गट क्रमांक 1 मधून प्रवीण गणपत देशमुख, सर्वसाधारण गट क्रमांक 2 मधून भगवान हरिभाऊ चव्हाण, सर्वसाधारण गट क्रमांक 7 मधून शरद लक्ष्मण लाड, नामदेव नारायण मोडक संस्था प्रतिनिधी हे सदस्य बिनविरोध निवडून आले. तसेच निवडणूक उभा असलेले आणि विजयी उमेदवार सर्वसाधारण गट क्रमांक 3 मधून नंदकुमार मोतीराम मोरे 46 मतांनी मिळून विजयी झाले. सर्वसाधारण गट क्रमांक 4 मधून रवींद्र रमाकांत मांडे 50 मतं मिळून विजयी झाले. सर्वसाधारण गट क्रमांक 5 मधून बाळू पुंडलिक थोरवे 33 मतं मिळून विजयी, तर सर्वसाधारण गट क्रमांक 6 मधून परशुराम कुशाबा घारे 103 मतं मिळवून विजयी झालेले आहेत. महिला राखीव गटामधून वंदना शिवाजी देशमुख मिळालेली मतं 388, छाया विनय विखंडे मिळालेली मते 404 या 2 महिला सदस्य विजयी झालेले आहेत. अनुसूचित जाती जमातीमधून अनिल गजानन रोकडे 473 मते मिळवून विजयी. इतर मागासवर्गीय प्रवर्गातून महादेव वामन लोंगले 378 मते मिळवत विजयी झालेत. विशेष मागास प्रवर्गामधून गोविंद नथू जाधव 392 मतं मिळवून विजयी झाले. दरम्यान शिंदे गटाचे जिल्हा संघटक अरुण देशमुख, मारुती सुर्वे, मुक्काम पोसरी, बबन मांडे या तीनही जागी पराभव झाल्याने आमदार थोरवे यांना हा धक्का मानला जात आहे. तसेच विनायक गोगटे यांचा सुद्धा पराभव परशुराम घारे यांनी केलेला आहे. ब्युरो रिपोर्ट, Maharashtra Majha, Raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.